ही कम्प्लिटली वेगळी आहे संजना पेक्षा. म्हणजे संजना थोडी भावनिक होती, ही अशी नाही आहे. ही कम्प्लिटली थ्री सिक्स्टी वेगळी आहे. म्हणजे जर कधी तू विचारलंस मला की रुपाली आणि सरकारमध्ये काय साम्य आहे, तर काहीच साम्य नाही आहे. मी का हो म्हटलं असेल त्याचं कारण काही एपिसोड्स गेल्यानंतर तुम्हाला कळेल की ह्या भूमिकेसाठी रुपालीने का हो म्हटलं असेल. संजनावर जितकं प्रेम केलं तसंच मला असं वाटतं की लपंडावमधली माझी सरकारांची भूमिका जी आहे तिलासुद्धा तुम्ही तितकंच प्रेम द्याल.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. स्टार प्रवाह परिवार आपल्यासाठी एक धमाका घेऊन येतोय आणि आता माझ्यासोबत जी अभिनेत्री आहे ना ती पण नेहमी धमाकाच घेऊन येते. सो रुपाली माझ्यासोबत आहे. कशी आहेस?
मी मस्त, तू कशी आहेस?
मी छान आहे. जसं आता मी म्हणाले धमाका घेऊन येते, नवीन स- मालिका येते, त्यासाठी सगळ्यात आधी कॉंग्रॅच्युलेशन तुला.
Thank you.
काय सांगशील की मला पहिले भूमिकेविषयी ऐकायचं, तो प्रोमो आला, तुझा लुक म्हणजे रुपाली पूर्ण आम्हाला वेगळीच त्या लुकमध्ये आम्हाला पाहायला मिळाली.
<laughs>
लुकवर खूप मेहनत घेतली असं आम्ही ऐकलंय. सो भूमिका आणि लुक याबद्दल काय?
जसं तू म्हणालीस की रुपाली कम्प्लिटली वेगळी दि दिसली, तर तेच आमच्या डोक्यात होतं की आधी जे केलेलं आहे संजना, तर ते तसं कुठेच दिसू नये आणि कम्प्लिटली फ्रेश आणि वेगळं दिसावं. त्यामुळे त्या सगळ्या लुकवरती सगळ्यांनीच मेहनत घेतलेली आहे. Right from the creative, right from the channel, everybody. Vaishali G costume करते आहे, खूप अप्रतिम तिने ब्लाउजेस आणि सगळी स्टाईल वेगळी ठेवलेली आहे, जी आत्तापर्यंत प्रवाहाच्या पॅलेटमध्ये आपल्याला पाहायला मिळालेली नाही किंवा इतर कुठल्याही असं आपल्याला दिसलेलं नाही आहे. खूप हिंदी फील आहे आणि तो रिचनेस आणि त्या सगळ्या गोष्टी लुकमध्ये, अटायरमध्ये आणण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मला वाटतं तो लोकांना आवडतो आहे, कारण पहिल्या प्रोमोला किंवा सेकंड प्रोमोलासुद्धा ज्या पद्धतीचा रिस्पॉन्स मिळाला आहे तो अमेझिंग आहे. Thank you so much. भूमिकेविषयी म्हणायचं झालं तर ही कम्प्लिटली वेगळी आहे संजना पेक्षा. म्हणजे संजना थोडी भावनिक होती किंवा संजना सगळ्यांचा विचार करून निर्णय घेत होते बऱ्याचदा. जेव्हा ती देशमुखांकडे आल्यानंतर एक तिच्या तिच्या बाबतीतला एक काय म्हणतात त्याला सॉफ्ट हे होतं की त्याला त्रास झालेला झाला नाही पाहिजे किंवा काय, त्याच्यामुळे मग ती सगळ्यांनाच एक्सेप्ट करत होती. अशा पद्धतीची संजना होती. ही अशी नाही आहे, ही कम्प्लिटली थ्री सिक्स्टी वेगळी आहे. म्हणजे जर कधी तू विचारलंस मला की रुपाली आणि सरकारमध्ये काय साम्य आहे, तर काहीच साम्य नाही आहे, कारण ती कम्प्लिटली प्रॅक्टिकल आहे आणि बाय हुक क्रे क्रुक ती कोणाच्याही हातात सत्ता जाऊ देणार नाही अशातली आहे. खूप स्ट्रॉंग हेडेड आहे. आज एवढा मोठा अंपायर तिने उभा केलेला आहे. सो हळूहळू त्या सगळ्या गोष्टी आपल्याला कळत जातील की नक्की ही अशी का आहे किंवा काय आहे. सो या म्हणजे खूप मजा येणार आहे मला करायला, ॲज अन कलाकार म्हणून मला करायला मजा येणार आहे, कारण खूप शेड्स आहेत, खूप वेगवेगळ्या शेड्स आहेत. म्हणजे प्रत्येक वेळेला प्रत्येक एलिमेंट शॉक करणारा आहे की अरे बापरे हे पण आहे, हे पण आहे. सो ती कलाकार म्हणून करायला खूप मजा येणार.
सरकार हे नावच किती वेगळं आहे. जेव्हा हे सरकार तुला नाव कळालं आणि भूमिकाच तुझ्याकडे आली, काय विचार होता पहिला?
खूप एकतर अशा पद्धतीचा रोल करायला मिळते. बरं, मी का हो म्हटलं असेल त्याचं कारण काही एपिसोड्स गेल्यानंतर तुम्हाला कळेल की ह्या भूमिकेसाठी रुपालीने का हो म्हटलं असेल. माझा प्रचंड विश्वास एकतर क्रिएटिव्ह आणि चॅनल चॅनलच्या माणसांवर आहे की ते असं काहीच देणार नाही जिथे मला असं रिग्रेट होईल की मी काच केलं. सो नाही म्हणण्याचं कारण हजार होते, पण हो म्हणण्याचं कारण एकच होतं. सो पुन्हा एकदा एकतर स्टार प्रवाहावर काम करायला मिळतंय, अशा पद्धतीचा एक रोल मिळ मिळतोय करायला. सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे ह्यातली जी अँटेगनिस्ट आहे, म्हणजे जिला आपण खलनायिका म्हणू, अँटेगनिस्ट आहे तीच प्रोटॅगनिस्ट आहे किंवा तीच अजून काय काय आहे हे आपल्याला जसे जसे एपिसोड्स पुढे जातील तसं तसं आपल्याला कळेल.
नक्कीच. आता बाप्पा येतोय, किती तयारी झाली आता सध्या घरी वगैरे?
अरे खूप झाली तयारी, म्हणजे बाबांनी कलर विलर करायला सुरुवात केलेली आहे. काही काही गोष्टी थोडेसे डिटेलिंगमध्ये थोडंसं रि रिटच करतायत, साफसफाई सुरू झालेली आहे गणपतीची. आता शॉपिंग बाकी आहे, ती आता या काही दिवसांमध्ये होईल. सो बाप्पाची तयारी तुझ्या म्हणजे माझ्याकडे खूप जोरदार असते, तुला माहिती आहे.
मला हेच म्हणजे खूप आवडतं. पण यासोबत तू काहीतरी धमाका घेऊन येते, जसं आता मी म्हणाल की ते डान्स रिहर्सलची प्रॅक्टिस तुझी क- कशी सुरू आहे ही रिहर्सल?
चांगली सुरू आहे. प्रत्येक वेळेला मला सरप्राईज करतात. जसं माझ्याकडे नवीन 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 प्रोजेक्ट्स जेव्हा येतात तेव्हा मी सरप्राईज होते की अच्छा हे मी करायचं आहे किंवा सिरियसली असा जो माझा प्रश्न असतो, तसं ही टीम ना मला सतत सरप्राईज करत असते की स्टार प्रवाह परिवारामध्ये जेव्हापासून मी आले तेव्हापासून आत्तापर्यंतचे जितके परफॉर्मन्सेस झालेत खूप वेगवेगळ्या पद्धतीचे झालेत. मग right from sizzling act to मंगळागौरीचे कार्यक्रम, क डान्स असू देत, फॉर्म असू देत किंवा गणपतीचा एखादा डान्स असू देत, आणि आत्ताचा कम्प्लिटली वेगळा फॉर्म आहे. सो तो कधीच केलेला नाही आहे मी, त्यामुळे तुमच्या पोस्चर्सपासनं, हातापासनं सगळ्याच गोष्टी ते डिटेलिंग वर्क करत, because of course आपण डान्स आहे, परफॉर्मन्स आहे, ओके चल ना ठीक आहे होऊन जाईल, पण तो फॉर्म कोणीतरी प्रेझेंट करतंय आणि ते तशाच पद्धतीने आपण सुद्धा थोडी थोडं का म्हणजे अगदीच हंड्रेड पर्सेंट होणार नाही, कारण हार्डली दोन एक दोन रिहर्सल्स झालेले आहेत, पण ॲटलिस्ट तिथपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न तरी करूया. सो तोच प्रयत्न करतोय. आज दुसरा दिवस आहे रिहर्सलचा. खूप मस्त वाटतंय. म्हणजे वैभवची संपूर्ण टीम, वैभव घुगेची, सुशील, कोमल आणि सगळेच, अनिल वगैरे, इतके कमी, एक तर कमी दिवस आहेत रिहर्सल्सला, कमी वेळात एवढ्या सगळ्या आर्टिस्टचे डान्स बसवायचे आहेत, म्हणजे मला खूपच कौतुक वाटतं त्यांचं आणि खूप काय म्हणतात त्याला, खूप कम्फर्टेबल झोन असतो त्यांच्याबरोबर काम करताना.
मी ॲक्च्युली मगासपासून तिकडे बसली आहे, पण मी बघते की तुला डान्सची किती आवड आहे. म्हणजे तू तिला सांगते अजून एकदा, अजून एकदा. मला एक सांग, ही आवड कधीपासून सुरू झालेली?
ती ना स्कूलपासून सुरू आहे ही आवड, कारण मला स्पोर्ट्समध्ये फार असा मी कधीच इंटरेस्ट घेऊन भाग घेतलेला नाही, पण डान्समध्ये मला न विचारता टीचर नाव वरती लिहून टाकायची की अच्छा ह्या ह्याच्यामध्ये असं. सो मला असं वाटतं की तेव्हापासून ना ते एक डान्सचा एक अंग आहे. शिकलेले नाही आहे मी कुठलाच फॉर्म, पण मला आवडतं, मला नाचायला आवडतं, त्याच्यामुळे मला असं वाटतं की ते येतं आपसूक. बरं, खूप कमी वेळ आहे आता, लगेचच शूट करणार आहोत गणपती इव्हेंटचं, मग त्यांनाही खूप प्रेशर असतं आणि सगळ्याच बरं आपलं जितके रिटेक्स होतील तितकं त्यांचे त्यांचा टाईम वाढतो, मग बाकी खूप लाईंडअप असतात सगळ्यांचे ॲक्ट. सो आपल्या ह्या एक दोन रिहर्सलमध्ये जितकं आपल्याला पॉलिश करता येईल, जितकं आपल्याला रिहर्स करता येईल त्याचा प्रयत्न असतो. सो हां,
घरी किती अवॉर्ड्स आहेत या डान्ससाठीचे, असे काही आहेत आधीपासूनचे?
लहानपणी जे आहे ते ते आहेतच काही सर्टिफिकेट्स आणि असं वगैरे.
भरपूर. आठवणीतलं कोणते अवॉर्ड आहे?
हां, तेच सांगते, सर्टिफिकेट्स वगैरे ह्या सगळ्या गोष्टी लहानपणी, म्हणजे ज्या स्कूलमध्ये आमच्या चेअरमॅनचा बर्थडे असायचा, तो पाच दिवस आमची सेलिब्रेशन्स असायचे, तेव्हा डान्स आणि ह्या सगळ्या गोष्टी. एकदा फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशनमध्ये कम्प्लिटली असं देवीचं रूप घेतलं होतं, सो त्याचं त्याच्यासाठी मिळालं होतं बेस्ट ड्रेस आणि वगैरे असं. सो लहानपणीचे आहेत.
आता सरकार एवढा मोठा धमाका घेऊन येतेस तू, प्रेक्षकांना काय सांगायला आवडणार आहे एकूणच गणेशोत्सवाबद्दलच, आणि आता तू ज्या भूमिकेतून पदार्पण करणार आहे?
<laughs> गणपतीबद्दल काय सांगू, खूप म्हणजे एक पॉझिटिव्ह ॲटमॉस्फिअर डेफिनेटली तयार झालेलं आहे. श्रावण जसं सुरू होतो तसं एक ना सणांची चाहूल सुरू होते आणि एक वेगळंच आनंदमयी असं वातावरण होऊन जातं, एक छान पॉझिटिव्हिटी असते वातावरणात. सो बाप्पा खूप ब्लेसिंग्स घेऊन येतोय, बाप्पा खूप खूप काही गोष्टी घेऊन येतोय. हळूहळू त्या सगळ्या गोष्टी आपण बोलूच या बाबतीत. पण नवीन भूमिकेविषयी हे म्हणेन की आजवर तुम्ही माझ्या प्रत्येक भूमिके भूमिकेवर जितकं प्रेम केलं आहे, संजनावर जितकं प्रेम केलं, तसंच मला असं वाटतं की लपंडावमधली माझी सरकारांची भूमिका जी आहे तिलासुद्धा तुम्ही तितकंच प्रेम द्याल आणि ॲक्सेप्ट कराल आणि तुमचा आशीर्वाद कायमच पाठीशी आहे आणि राहणार आहे याची खात्री आहे मला. So thank you so much.
Yes, आम्ही सगळेच तुझा हा डान्स बघण्यासाठी खूप उत्सुक आहोत. So thank you so much आणि all the very best.
Thank you so much. Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.